कलेक्टर आलेच नाहीत. पाटबंधारे विभाग महान आणि लघु पाटबंधारे विभाग अकोलाचे अघोरी नियोजनामुळे प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचा सत्यानाश. अकोला सिंचन विभाग आणि पाटबंधारे विभाग महान आणि अकोला यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षी महान काटेपूर्णा धरणावर प्रचंड विद्युत रोषणाई करण्यात येते. 15 ऑगस्ट 2025 रोजी या आयोजित कार्यक्रमाला कलेक्टर अजित कुंभार हे तर आलेच नाहीत, परंतु उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आणि लोकांचे अभावामुळे आणि या कार्यक्रमाचे नियोजन व्यवस्थित नसल्यामुळे सर्व आलेल्या लोकांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या आहेत. या पाटबंधारे विभाग आणि लघु पाटबंधारे विभागाचे डोके फिरल्यामुळे लेझर शो आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा सत्यानाश झाला आहे. या विभागाने या कार्यक्रमाचा टायमिंग 4:30 वाजता ठेवला होता, परंतु या कार्यक्रमाला सायंकाळी 7 वाजताच्या नंतर सुरुवात झाली. या दोन्ही विभागाच्या बिनडोक अधिकाऱ्यांनी प्रकल्पावर जाण्यासाठी रस्त्याची सुद्धा व्यवस्था केली नव्हती. प्रत्येक ठिकाणी चिखल निर्माण झाल्याने आलेल्या पाहुण्यांच्या गाड्या चिखलामध्ये फसल्या आहेत. या विभागाचे शाखा अभियंता नेमाडे यांचा काही ताळमेळ दिसत नव्हता. ते आपल्यालाच गुलदस्त्यात मस्त मग्न होते. त्यांनी कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकासुद्धा तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील आवश्यक त्या लोकांना दिल्या नाहीत. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील सर्व लोकांची नाराजी झाली आहे. या कार्यक्रमाला कलेक्टर अजित कुंभार येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले होते, परंतु कलेक्टर महोदय महान येथे आलेच नाहीत. या कार्यक्रमांमध्ये नियोजन नसल्यामुळे रिकाम्या खुर्च्या डोलताना डोलताना दिसत होत्या. आयोजकांनी बिनडोकपणे नियोजन केल्यामुळे या चांगल्या कार्यक्रमाचा सत्यानाश झाला आहे. या विभागाच्या वरिष्ठ व कनिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेतल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. नेमाडे नामक शाखा अभियंत्याने या कार्यक्रमाकडे जातीने लक्ष दिले नाही, त्यामुळे या कार्यक्रमाचा सत्यानाश झाला आहे. या कार्यक्रमावर शासनाने लाखो रुपये खर्च केला आहे, तो खर्च पाण्यात गेला आहे. बाबीला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांकडून तो पैसा वसूल करावा अशी मागणी देखील या निमित्ताने केली जात आहे. प्रकल्पावर जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था केली होती ने कार्यक्रमाच्या ठिकाणी रिकाम्या खुर्च्या डोलत होत्या. या कार्यक्रमाला लोकांची उपस्थिती देखील फार कमी होती. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.